मम्मीच्या बाजूला जाऊन बसतो, कारण की गेल्या वर्षी मी माझ्याकडनं सीट खेचून घेतलेली.
काय?
हे लांजाचं काही काम होतच नाही माझं, किती वर्ष तसंच आहे.
नाही का ब्रिज बनतोय.
नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी गावी यायची तयारी केली आहे बघा. हे आता जरा पॅकिंग बाकी आहे आणि हे सर्व नेणार आहे आम्ही. ही बॅग माझी लाडाची बॅग भाई, एकदम गोड, एकदम काळी काळी एकदम. ही पण काळी होती, ही पण आता खराब झाली आहे, हे एकदम खराब झाले. आता चार्जर वगैरे घेतलं आहे मी मित्रांनो, सर्व पॉवर बँक वगैरे सर्व घेतलेलं आहे. आता मी जायची तयारी करतोय. आम्ही जाणार आहे डोंबिवलीवरनं बसमधनं. बस म्हणजे ST, STतून जाणार आहे. शिवसेनेकडनं असतात ते, शिवसेनेकडनं आहेत ना, शिवसेनेकडनं बस आहेत, त्याच्यातून आम्ही जाणार आहे. तर जाताना बघूया प्रवास बघा आमचा निवांत प्रवास, एकदम चांगला बसमधला प्रवास. एक माझा व्लॉग आहे ट्रेनमधला गावी यायचा, तो एवढा व्हायरल झाला ना, 6000 लोकांनी बघितला, 6000. एकदम भारी एकदम झालेला व्लॉग. 6000 माझे पहिलाच माझा असा व्लॉग आहे की त्याच्यामध्ये भरपूर यूज गेलेत माझे आणि खूप आनंद झालेला मला तेव्हा. आणि ते पहिल्याच व्लॉगमध्ये हेटर्स पण भेटले आपल्याला, भेटतात असे व्हिडिओमध्ये काय ना काय. चाललंय
अरे नाही, असंच ना झालं, तयारी करायची आहे मला.
इथं राजापूरच्या गाड्या लागणार आहे, राजापूरच्या गाड्या लागल्यात. आमच्या गाड्या दुसरीकडे लागत आहेत पाचलच्या.
हा, तुला म्हणायला काय, मला तयारी करायची आहे.
आम्ही गाड्या पुढे लागणार. हे डोंबिवलीमध्ये आलो आम्ही आता. काय या मैदानाचं नाव काय रे?
हा, बाहेरच लिहिलंय, मी विसरलो.
मैदानाचं नाव काय? लाज वाटते काय?
पाटील डॉक्टरच्या समोरचा ग्राउंड.
<laughs> ते काय पलक
काय
मेडिकल. हा
हो, सिंक मध्ये बोललो ना.
काय
त्याला डायरेक्ट गाडीत पण जाऊन बसला. बबलू मामाला तुला बांधायची आहे?
हे तुझं हरतील का
हा.
काय?
फळं? हा तुझं काय राखी कसली प्रज्ञाने घातलेली, मी काढल्या.
बबलू मामा दे जा नेऊन.
हे दे जा ती राखी.
आनंद अंगाचा राजा बघितला का?
नाही बोल काय ते
शेळा
<laughs> काय?
शाळेत येतोय मी.
अजून शेळा बाकी आहे, शेळा घ्यायचा आहे.
<laughs>
फळं फक्त आणले बाय, जरा राग मानू नको. आता तिथे रस्त्याला आपण खाली शेळा घेऊ.
हा
ओके, आणि गावी सावकाश जा, मी पाठवी येणार आहे.
हा
अनु गाडी काय तिथे फिक्स करायचं आहे. बाय माझ्याकडून.
चला
हा.
बाय. ए बाय. <laughs> मम्मीला बाय म्हणतात मामा लोक. मित्रांनो आता गाडीचा दरवाजा उघडलेला आहे. बघा गाडी, मम्मी बसली इथे आतमध्ये, मामा पण इथे आहे, दादा पण तिकडे गेलाय. इथं गाडी आहे आमची पाचल. तुम्हाला दाखवतो स्टिकर याचा, शिवसेनेकडनं ते बघा.
पाचल कुठे लावले स्टिकर? हा बघा पाचल 84 84 लिहिलं आहे नंबर. मग दादा उघडत होता दरवाजा, उघडला नव्हता. आता बघा भरपूर गाड्या आहेत वाटतं. तिथं पण नाही गाड्या. ही पण आमची गाडी आहे. मम्मी आतमध्ये बसली आहे, तर मम्मीच्या बाजूला बसतो, कारण की गेल्या वर्षी मी माझ्याकडनं सीट खेचून घेतलेली ज्येष्ठ नागरिकांनी, मग ते मोठ्या माणसांनी घेतलेली. ते आता नाही बाई कधी देणार कोणाला अशी सीट मी. गणपतीला जायची तयारी एकदम, सर्व एकदम आनंदात आहे. हे बघा किती जण आले ते बघा, अगोदर इथं बसले आहेत सर्वजण. आता दुकानात जातोय मित्रांनो, मम्मीला काय ना काय पियाला आणि खायला पाहिजे. ते समोर दुकान आहे, तर जातो आता दुकानात, काहीतरी घेतो, वेफर्स घेतो. मम्मीला जास्त कुरकुरे वगैरे खात नाही, मम्मी जास्त वेफर्स खाते आणि नॉर्मली कधीतरी कोल्ड्रिंक एवढंच खाते, बाकी काय खात नाही. मित्रांनो आता इकडच्या बाजूच्या मठात आलो आहे. जास्त व्हिडिओ काढू शकत नाही, कारण की स्वामींच्या मठात व्हिडिओ काढून देत नाही जास्त, तर बाहेरच व्हिडिओ काढून देतो. मोठा मठ आहे मित्रांनो, बघा जास्त काढत नाही. तिथं बस थांबली आहे बघा, या बस. आणि हा मठ आहे, माहिती असेल तर कमेंट करा कुठे आहे ते. एरिया नाही माहिती मला कुठला हा मठ आहे तो. मित्रांनो मम्मीला सांगितलं ती रशी वडायला, ती बघा ती रशी, ते टिंग टिंग वाजतं ती वाली रशी. जा ना वडणार रशी, आवाज येईल.
मी नाही, ते ड्रायव्हर ते झोपले आहेत, कंडक्टर ड्रायव्हर ओरडतील मला.
<laughs> हे बघ झोपले,
<laughs> त्यांच्या कानावर वाजेल.
जा ना.
नको.
<laughs> तुझ्या फोनवर लाव नाही, माझं इथं काम चाललंय.
कोण आहे?
इथं माझी व्हिडिओ येते, पप्पांचा फोन येतोय.
मला काय झालं लागायला?
इथं माझी व्हिडिओ येणार आता 6 वाजता, 6 नाही तर 7 वाजता येईल की व्हिडिओ. ती बघू शकतात तुम्ही व्हिडिओ गावी जायच्या आधी. लावू आपण
गणपती बाप्पा मोरया.
आता. गाडी फायनली चालू होते 7:20ला वाटतं, 7:20 लागली ना.
हा चालू झालं. हा आम्ही म्हणा हा 3 वाजता.
आम्ही 3 वाजता आलेलो ना.
जा पुढे बघ गाड्या दाखव, पुढं गाड्या, हा गाड्या.
हा पुढे पण गाड्या आहेत. तिकडे मग अशी गाडी होती ती गेली. पुढे पण गाड्या आहेत, पुढच्या गाड्या निघतात बघा. मोरया
ह्या गाड्यांचा फोटो घेतो.
मोरया. हे बघा किती गाड्या आहेत, भरपूर गाड्या आहेत. गुहागर वगैरे काय ना काय सगळीकडेच गेल्यात गाड्या. राजापूर, गुहागर वगैरे सगळीकडे सुटल्या ते बघा.
चिपळूण,
चिपळूण, अजून कुठे
पाचल.
पाचल, हा आमची पाचल.
मम्मी आता संत्रा खायला घेते. खायला नाही पण हे बघा
गोड आहे मस्त.
खाते काय मग नको.
घे, गोड आहे. ते भारी आहे, गोड आहे.
आणि माझा कचरा दिलाय ना बघा.
खाऊन बघ, लय भारी आहे गोड.
एवढं नको मला, एक काढून दे, एक काढून दे, एकच पाहिजे मला. थोडं छोटं आहे बघ, हे लिमलेटच्या गोळ्यासारखं आहे ना, संत्र्यांच्या गोळ्या, सेम त्यासारखाच आकार आहे.
गोड आहे ना?
भरपूर गोड आहे. असं कधी खाल्ली नव्हतीस ना संत्रा?
नाही, आंबट भेटायची कशी गोड कधी खाल्ले नव्हते.
पहिल्यांदा खातेस असा? कधीच असं गोड भेटला नाही तुला?
मस्त पिंट्या मला म्हणा असा संत्र अजून तरी घेऊन द्यायचे. काय गोड आहे संत्र, भारी.
पिंट्या अम्माने घेतलेले आहेत. पिंट्या अम्मा परत एकदा घेऊन दे असं काहीतरी. हेच संत्रे पाहिजे सेम, छोटे आहेत ते.
पण छान छान आहे गोड.
हा
हा, चपाती खाल्ली, फ्लावरची भाजी खाल्ली, फ्लावरची भाजी चपाती खाल्ली.
मोठं नाही बोलायचं असतं.
याला एका माणसाने आम्हाला शिरा वाढलाय प्रत्येक प्रसाद म्हणून.
हा शिरा दिलाय आम्हाला का मग तिथे सत्यनारायणची पूजा होती त्याच्याकडं. पण आता मी कधी आता प्रवासात काय खाणार आम्ही?
सर्वांना दिलाय, आम्हाला ना गाडी.
तेवढं खाल्लं तर बाई आम्हाला प्रॉब्लेम होईल. <laughs> काय खाऊ शकत एवढं. आज चपाती खाल्लं तर किती जड झालंय. प्रवासात जास्त खायचं नसतं मित्रांनो. आता पेनवरनं गाडी निघाली वाटतं बहुतेक. मित्रांनो आता महाडच्या एका पेट्रोल पंपला थांबलेलो आहे बघा. आणि या बस तिथे आमची, ती बघा तिकडे. किती भारी वाटते बसमध्ये. रात्रीचा प्रवास आहे म्हणून तुम्हाला दाखवता येत नाही बाहेरचा परिसर. नाही दाखवला असता तुम्हाला परिसर पूर्ण बाहेरचा. सकाळचा पाहिजे होता, मग तुम्हाला प्रॉपर परिसर दिसला असता एकदम. गेल्या टायमाला पण इथेच थांबलेलं वाटतं मी पेट्रोल पंपला गेल्या वर्षी. पेट्रोल पंपला थांबलोय कुठेतरी टॉयलेटसाठी. आणि मम्मीकडे बघ कशी दिसते, केस बीस काय झालेत मम्मीचे. चला खाली जाऊ, व्हिडिओ निघाल.
कशा?
हा हायवे बघा पेट्रोल पंप. मित्रांनो हे बघा आता पुढे आलोय मी. कुठे आलोय ते माहिती नाही, पण आईला गाड्या रेमटवत आहेत भरपूर. मगाचपासून 10-12 तरी गाड्या गेले असतील ST बाजूने आमच्या. हे बघा झेंडा, बघा झेंडा. काकांना इज्जत.
खड्डे खड्डे बोलते, खड्डे, डेंजर खड्डे आईला. ट्रॅफिक जाम झाला मित्रांनो, फुल एकदम गोल गोल. ट्रकावर ट्रक, एसटीवर ST, एसटीवर ST. बघा किती ST बघा मित्रांनो. तो जागेवर आलेलो आहे बघा हा लांजा, लांजा मार्केट. लांजा तर काही काम होत नाही मम्मी, किती वर्ष आले.
हा लांजा आहे का हातखंब आहे का समजत नाही.
काय बोलते,
लांजा आहे.
हे लांजाचं काही काम होतच नाही मम्मी, किती वर्ष तसंच आहे.
नाही का ब्रिज बनतोय.
बाई लांजा बाजारपेठ आहे वाटते.
हा बाजारपेठ त्या बाजूला, बाजार त्या बाजूला बाजार.
Rajapur urban co op bank Rajapur शाखा लांजा ATM
Lanja. हा लांजाचं मार्केट आहे, बाजार भरलाय बघ.
का बाजारपेठ.
लांजाची बाजारपेठ.
डेपो इथेच कुठेतरी आहे. हा पेट्रोल पंप आहे. गाड्या बघा, गाड्या किती गाड्या आहेत.
ये हमो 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 आई ये मम्मी पोचली गावाला, गावच्या घरात. <laughs> आमचा बघा वट्टा बनलेला नव्हता ना गेल्या टायमाला, हा बघा आमचा वट्टा आता बनवला आहे.
वटा.
बेसिंग आहे इथं आमचं. गॅस वगैरे ठेवलं तर ठेवूया आम्ही, लवकर नाही ठेवणार अजून, आम्ही अजून घेतला नाही तोपर्यंत.
आमच्याकडे गॅस नाही म्हणा, घ्यायचा.
हां, तोपर्यंत आम्ही चुलीवर जेवण बनवणार. इथं आता पाणी तापाय ठेवलं आहे. हे बघा वटा बघा, हे आम्ही आणलेले कडप्पे तिकडून जाऊन दुसऱ्यांच्या तिथं ठेवलेलं आम्ही. हे सर्व आणलेलं आम्ही, जेवढं पण लावलं तेवढं. हे होलाचं काय पाय, हे सिलेंडरचं. हे देखो दोस्तो, हे है छोटा आदिनाथ, कैसा दिख रहा है. आता काढत नाही, राहून दे. वेफर्स खातोय. आता जेवायचे मित्रांनो, अजून जेवण झालं नाही मित्रांनो.
100 रुपये, तुका महाग भेटणार. लाव ते तरी काम करूया.
ते माझी व्हिडिओ बघितलंस?
उजेड दिसत नाही ना.
हा, कुठली?
टीव्ही फोडला. उद्या काम नाही करायचं भेटायचं.
ती फोडली नाही मी, मी फोडण्याची ॲक्शन केली म्हणजे खोटं फसलं मम्मीला, मम्मी फसली.
हे सामान लावतो भांडी इथं आणि ते तिकडचं भीत पुसायची ती.
तर व्हिडिओ आपण आता एंड करतो मित्रांनो. आपल्या एका नवीन व्हिडिओ येतील असा. आता गणपतीत आलो आपण गावी, तर आपला भरपूर व्हिडिओ येतील, डेकोरेशन वगैरे, विसर्जन वगैरे. विसर्जन तर अजून खूप आहे, तोपर्यंत आरती विरती ह्याचे पण ब्लॉग येतील. तर व्हिडिओ असे बघत राहा माझे, जे गावी जात नसेल त्यांनी बघून घ्या कसं असतं गणेश उत्सव कोकणामधलं.
आई ठेवतो.
तर टाटा बाय बाय, व्हिडिओ तर संपल्या.
ते आहे का?